आपापल्या क्षेत्रात यशाचा हिमालय गाठणारी खूप लोकोत्तर व्यक्तिमत्वे या जगाला आकार देऊन काळाच्या पडद्याआड गेली. त्यांनी इतर सामान्य लोकांना एक विचार दिला, एक संस्कार दिला. अशी संस्कारांचं विद्यापीठ देणारी जी काही युगप्रवर्तक व्यक्तिमत्वे होऊन गेली त्यामध्ये छत्रपती शिवराय हे मला खूप आदर्श वाटतात. महाराज हे फक्त माझे आदर्श नाहीत तर साऱ्या जगताचे आदर्श आहेत. छत्रपती शिवराय फक्त संस्कारांचा धडा नाहीत तर त्यांचं आयुष्य म्हणजे संस्कारांचे एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे, विद्यापीठ. नमस्कार मित्रांनो, मी समृद्धी आनंदा फले. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे शिवचरित्र संस्कारांचा धडा. माझ्यासारख्या उमलत्या वयाच्या मुलांसाठी छत्रपती शिवराय म्हणजे संस्कारांचं विद्यापीठ. महाराजांच्या आयुष्यातील एक एक प्रसंग म्हणजे जणू एक एक ठसठशीत 52 कशी संस्कार. असा कालातीत संस्कार की जो 4 शतके झाली जग कितीही बदललं तरी तो संस्कार दीपस्तंभाप्रमाणे प्रकाशच देत राहतो. त्यांचा पहिला संस्कार आहे विद्यार्थी कसा असावा हा. शिवरायांनी मासाहेब आणि इतर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अध्ययन केले, लेखन, वाचन, पाठांतर आत्मसात केले, धर्मग्रंथ अवगत करून घेतले, श्रीराम श्रीकृष्ण यांचे विचार व कार्य समजून घेतले, त्याचबरोबरीने शस्त्रविद्या शिकली. इथे आपल्याला हा संस्कार मिळतो की विद्यार्थी जीवनात अष्टपैलू व जीवनोपयोगी ज्ञान पुरेपूर मिळवा. छत्रपती शिवराय म्हणजे आदिलशाही दरबारातील मातब्बर सरदार शहाजीराजे भोसले यांचे सुपुत्र. ती सरदारकी पुढे चालवणं त्यांना अगदी सहज शक्य होतं. मात्र शिवरायांनी काही मोजक्या सवंगड्यांसह वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. इथे आपल्याला हा संस्कार मिळतो की वाडवडिलांनी काय मिळवून ठेवलंय याकडे न पाहता स्वतःची काही निर्मिती स्वबळावर करा, आहे त्या परिस्थितीतून आणि आहे त्या साधनांनिशी सुरुवात करा. शिवरायांनी सर्वप्रथम तोरणा जिंकून घेतला आणि पुढे काही वर्षांनी रायगडावर 32 मणाचे सुवर्ण सिंहासन स्थापित केले. इथे आपल्याला हा संस्कार मिळतो की आपल्या सर्वोच्च ध्येयाचे लहान लहान टप्पे करा आणि एक एक टप्पा पार करीत संयमाने आपले अंतिम ध्येय साध्य करा. शिवरायांचा पुढचा संस्कार आहे मातृभक्ती. आई ही एकमेव अशी व्यक्ती असते जी आपल्या बाळाचं नेहमी चांगलं चिंतते. कुटुंबावर आघात होण्याच्या आधीच्या काळात शिवचरित्र आम्हाला हा संस्कार देते की आईचा अखंड आदर करा. पोर्तुगीज, डच अशा अनेक परदेशी सत्ता स्वराज्यावर आक्रमण करण्याचे आणि जगावर वर्चस्व निर्माण करण्याचे एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची सागरावर असणारी हुकूमत.
काळात सागरी आरमार उभारून अशा परकीय सत्तांवर धाक ठेवणारे एकच दूरदर्शी राजे झाले आणि ते म्हणजे छत्रपती शिवराय. शाहिस्तेखानाची स्वारी, अफजलखानाचा वध या प्रसंगी शिवरायांनी स्वतः मैदानात उतरून हे दोन्ही समरप्रसंग जिंकले. इथे आपल्याला हा संस्कार मिळतो की स्वतः मैदानात उतरून संकटाचा सामना करा आणि आपल्या सहकाऱ्यांसमोर कर्तृत्वाचा आदर्श ठेवा. किती किती बोलावे आपल्या परमप्रतापी राजांबद्दल. माणसं जोडणं, जोडलेली माणसं प्रसंगी जीवही द्यायला तयार करणं, नवीन किल्ले बांधणं आणि जिंकलेल्या किल्ल्यांची दुरुस्ती करणं, आपल्या ध्येयासाठी स्वतःचे सारे जीवन पणाला लावणं, सतत अव्याहतपणे कार्यरत राहणं, असे कितीतरी संस्कार शिवचरित्र आपल्याला अखंडपणे देत राहते. संस्कारांचा दर्जेदार विद्यापीठ असणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून मी माझ्या वाणीला विराम देते. जय भवानी, जय शिवाजी.